नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 15 जून 2025 रोजी जी MH set परीक्षा होणार आहे, या परीक्षेच्या संदर्भानं जे ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या तारखा आहेत, या तारखेच्या संदर्भानं परीक्षा विभागाकडून एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. कोणत्या आहेत तारखा ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या, त्याचबरोबर फीस किती आहे आणि इतर जी काही सूचना त्यांनी दिलेल्या आहेत MH set परीक्षेच्या संदर्भानं, त्याचबरोबर परीक्षा केंद्राच्या संदर्भानं, सर्वप्रथम आपण परिपत्रक वाचून घेऊयात आणि मग त्या संदर्भानं सविस्तर चर्चा करूयात. तर आपण जर पाहिलं तर सहाय्यक प्राध्यापक पदासाठी राज्यस्तरीय पात्रता परीक्षा, जिला आपण सेट परीक्षा असं म्हणतो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पूर्वीचे पुणे विद्यापीठ, महाराष्ट्र शासन व गोवा शासन अधिकृत व UGC नवी दिल्ली मान्यताप्राप्त नोडल एजन्सी आयोजित यांनी हे परिपत्रक जारी केलेलं आहे. तर सेट विभाग सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आयोजित करीत असलेली 40वी सहाय्यक प्राध्यापक पदासाठीची राज्यस्तरीय पात्रता परीक्षा, जिला आपण सेट परीक्षा म्हणतो, ती रविवार दिनांक 15 जून 2025 रोजी आयोजित करण्यात येत आहे. सदरहून परीक्षा मुंबई, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, रत्नागिरी, परभणी, नंदुरबार व पणजी या केंद्रावर घेण्यात येईल. विद्यार्थ्यांनी अर्ज केवळ ऑनलाईन पद्धतीने विद्यापीठाच्या संकेतस्थळावर, म्हणजेच जे तुम्हाला इथं वेबसाईट दिले या वेबसाईटवर तुम्हाला अर्ज करायचे आहेत. उपलब्ध असलेल्या विहित नमुन्यातच अर्ज भरायचा आहे. संकेतस्थळावर अर्ज म्हणजे अर्ज भरण्याची तारीख पण इथं क्लिअर दिलेली आहे, 24 फेब्रुवारी 2025 सकाळी 11 वाजल्यापासून, म्हणजे 24 फेब्रुवारीपासून आपण अर्ज करू शकतो सेट एक्झामसाठी सकाळी 11 वाजल्यापासून ते दिनांक 13 मार्च 2025, मार्च महिन्यातील 13 तारीख ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर 500 रुपये विलंब शुल्कासहित, म्हणजे योगायोगानं तुम्हाला 13 मार्चपर्यंत जर फॉर्म भरता आला नाही तर अर्ज भरण्याचा कालावधी 14 मार्च ते 11 वाजल्यापासून, म्हणजे 14 मार्चला 11 वाजल्यापासून ते 21 मार्च या दरम्यान तुम्हाला जी फीस दिलेली आहे त्याच्यामध्ये प्लस 500 रुपये एक्स्ट्रा लागतील, याची तुम्ही नोंद घ्यायची आहे. त्यामुळं तुम्ही सर्वांनी 24 फेब्रुवारी ते 13 मार्च या दरम्यानच तुम्ही सर्वांनी फॉर्म भरा, कारण जर आपण यामध्ये फॉर्म भरायचं विसरलो किंवा काही कारणामुळे आपण फॉर्म भरू शकलो नाही तर आपल्याला 500 रुपये एक्स्ट्रा फीस लागेल, याची तुम्ही नोंद घ्या. आणि लवकरात लवकर म्हणजे 24 फेब्रुवारी ते 13 मार्च या दरम्यान फॉर्म भरून घ्या. तर परत काय सूचना दिली आहे बघा, विद्यार्थ्यांनी विहित नमुन्यातील संपूर्ण अर्ज संगणकावर ऑनलाईन पद्धतीने अचूक भरावा. अर्जाची छापील प्रत स्वतःकडे जतन करून ठेवावी. ठीक आहे, तर ही जी प्रत आहे ती स्वतःकडे जतन करून ठेवा, हार्ड कॉपीमध्ये ठेवा, त्याचबरोबर ऑनलाईन PDF पण तुमच्याकडे ठेवा. तसेच सदरची प्रत कोणत्याही परीक्षा केंद्र अथवा सेट विभाग सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्याकडे पाठवू नये. म्हणजे विद्यापीठाकडं किंवा परीक्षा विभागाकडं हा अर्ज पाठवण्याची गरज नाही, कारण ऑनलाईन पद्धतीने ऑलरेडी त्यांच्याकडे अर्ज जातो. शुल्क आहे बघा, परीक्षा शुल्क खुल्या गटामधील विद्यार्थ्यांसाठी फीस आहे 800 रुपये आणि इतर मागासवर्गीय, भटक्या व विमुक्त जाती जमाती, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग, त्यामध्ये खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS, त्याचबरोबर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, त्यामध्ये विकलांग, तृतीयपंथी, अनाथ या सर्वांसाठी फीस असणार आहे 650 रुपये. फीस पण तुम्ही ऑनलाईन पद्धतीनेच पे करायचे आहे. त्यानंतर ते असं म्हणतात की सेट परीक्षेचे शुल्क भरलेल्या विद्यार्थ्यांची यादी विद्यापीठाच्या या वेबसाईटवर संकेतस्थळावर साधारणतः एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात प्रसिद्ध करण्यात येईल. परीक्षा शुल्क भरून सुद्धा ज्याचे विद्यार्थ्याचे नाव या यादीत आले नाही अशा विद्यार्थ्यांनी शुल्क अदा केल्याचा पुरावा या वेबसाईटवर ईमेल करायचा आहे, या पत्त्यावर, ईमेल पत्त्यावर. ठीक आहे, जर तुमचं नाव आलं नाही तर मग एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तुमचे नाव तुम्ही त्या यादीमध्ये चेक करायचे आहेत ज्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांनी. त्यानंतर सेट परीक्षेचं माहितीपत्रक व अभ्यासक्रम विद्यापीठाच्या या वेबसाईटवर संकेतस्थळावर उपलब्ध आहे असं ते म्हणतायत. तर माहितीपत्रक आलं की आपण लगेच त्याचा स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची टीप आहे, जर विद्यार्थी एखाद्या विषयात आधीच सेट परीक्षा उत्तीर्ण असेल तर त्याला परत त्याच विषयात सेट परीक्षा देता येणार नाही. म्हणजे जर तुम्ही एखाद्या विषयात, म्हणजे समजा तुम्ही इतिहासमध्ये ऑलरेडी सेट परीक्षा पास आहेत तर तुम्हाला परत इतिहासमध्ये फॉर्म भरता येणार नाही. हा, दुसरे जर तुमच्या PG असेल तर दुसऱ्या विषयामध्ये तुम्ही देऊ शकता, त्याच विषयामध्ये तुम्हाला परत सेटचा फॉर्म भरता येणार नाही. आपण MH set paper क्रमांक 1च्या संदर्भाने जो सर्वांना अनिवार्य पेपर असतो त्या झालेल्या पेपरचे म्हणजे 2011 ते 2024 पर्यंत जे झालेले पेपर आहेत या पेपरचे सर्व इयर वाईज ॲनालिसिस करणारे व्हिडिओ आपल्या oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलवर बनवलेले आहेत. त्याच्या PDFसुद्धा तुम्हाला टेलिग्राममध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत ओल्ड पेपरच्या, आणि विश्लेषणाचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला तिथं उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आणि मग आपण 10 ते 12 वर्षाच्या पेपर ॲनालाइज केले आणि त्याचा ॲनालाइज करून आपण ही सराव पेपर सिरीज बनवलेली आहे. महाराष्ट्र सेट सराव परीक्षा पेपर 2025 जो 15 जूनला होणार आहे, या परीक्षेसाठीचा जो अनिवार्य पेपर क्रमांक 1 आहे, जो सर्वांना पेपर अनिवार्य असतो, या पेपरच्या संदर्भानं आपण एक सराव पेपर सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण 12 PDF paper तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवणार आहोत खालील तारखेप्रमाणे. आणि या 12 सराव पेपरची फीस असणार आहे 450 रुपये आणि या प्रत्येक पेपरचं तुम्हाला व्हिडिओद्वारे विश्लेषणसुद्धा आम्ही देणार आहोत. यामध्ये पेपर तुम्हाला मराठी भाषेमध्ये मिळतील, त्याचबरोबर तुम्हाला खालील वेळेप्रमाणेच ते पेपर घ्यावे लागतील. एक पेपर आपण मॉडेल म्हणून 20 जानेवारीलाच आपल्या व्हॉट्सअप चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला पाठवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आजही आपल्या टेलिग्राम चॅनलला तो उपलब्ध आहे. ठीक आहे, टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनलच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत. आता या अगोदरही आपण सराव पेपर सिरीज घेतले होते. आता काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका आहे की तेच रिपीट प्रश्न आहेत का, तर मागील वर्षी जे झालेले पेपर आहेत यामधले खूप महत्त्वाचे म्हणजे साधारणतः 10 ते 12%च प्रश्न आम्ही रिवाईज अनावधानाने एखादा होऊ शकतो आणि जो खूप इम्पॉर्टंट आहे तो आम्ही रिपीट केलेला आहे. म्हणजे जवळपास 90% प्रश्न हे आपण नवीनच सेट केलेले आहेत, हे इथं हे समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर कशी जॉईन करू शकता बघा तुम्ही 9823247191 या मोबाईल नंबरवर तुम्ही फोनपे किंवा गुगल पे करू शकता. नाव येईल फोनपे गुगल पेला oasis career point किंवा गणेश विश्वनाथ गुजर.
आणि त्याचा स्क्रीनशॉट पाठवा याच नंबरला 9823247191. जर समजा तुम्ही लेट जॉईन करताय ही टेस्ट सिरीज, तर त्या झालेल्या तारखेच्या अगोदरचे, म्हणजे समजा तुम्ही जर 23 फेब्रुवारीला किंवा 2 मार्चला जर जॉईन करताय तर अगोदरचे सर्व पेपर तुम्हाला लगेच मिळतील. मात्र जॉईन झाल्यानंतरच्या पुढच्या तारखेचे पेपर मात्र तुम्हाला त्याच तारखेला मिळतील. ठीक आहे, तर इथे तुम्हाला तारखा दिलेल्या आहेत. ठीक आहे, या साईडला या प्रत्येक तारखेला सकाळी 11 वाजता तुम्हाला PDF स्वरूपामध्ये तुमच्या व्हॉट्सअपला पेपर पाठवल्या जाईल. त्याचबरोबर त्याच तारखेला दुपारी 2 वाजता आन्सर की पाठवण्यात येते आणि त्याच तारखेला संध्याकाळी 8 वाजता विश्लेषणाचा व्हिडिओ पाठवण्यात येतो. ठीक आहे, मॉडेल म्हणून तुम्ही आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे या टेलिग्राम चॅनलला तुम्ही पेपर पाहू शकता किंवा तुम्हाला व्हॉट्सअपला पाहिजे असेल तर तुम्ही तुमचं नाव, त्याचबरोबर जिल्ह्याचं नाव आणि सेट एक्झाम असं लिहून तो पेपर मागून घेऊ शकता. त्याचबरोबर आपण टॉपिक वाईजसुद्धा काही व्हिडिओ बनवलेले आहेत. टॉपिक वाईज व्हिडिओ बनवले आहेत. जवळपास 200+ व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला आहेत सेट पेपर 1च्या संदर्भानं. ते सुद्धा व्हिडिओ बघा, जे तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतात. त्याचबरोबर जे आमचे ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहेत, WhatsApp channel, Telegram channel, Facebook page, ठीक आहे, इन्स्टा, त्याचबरोबर वेबसाईटलासुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. मला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी निश्चित मार्गदर्शनपर ठरेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर oasis career पॉईंटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.